नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन व्लॉगला सुरुवात करते आहे. तर व्लॉगच्या सुरुवातीलाच तुम्ही बघत असाल की मी जे काही गणपती बाप्पांसाठी डेकोरेशन बनवलेलं होतं भिंतीवरती, तर ते आत्ताशी काढते आणि बाप्पांना जाऊन म्हणजे गणपती बाप्पांना जाऊन तीन दिवस झाले तरी मी हे डेकोरेशन काढले नव्हते. फक्त ज्या टेबलवरती बाप्पा बसवले होते ना तोच टेबल त्याच्या जागेवरती लावून दिला. डेकोरेशन लगेच न काढण्याचे कारण आहे ना, मी दरवर्षी असेच करते. मला खरंच असं आवडतच नाही की बाप्पा गेलेत आणि लगेच त्यांना त्यांच्यासाठी जे केलेलं डेकोरेशन होतं वगैरे ती लगेच जागा साफ वगैरे करून स्वच्छ करून ठेवायची, असं मला खरंच आवडत नाही. कारण की आहे ना, बाप्पा ऑलरेडी जातात तेव्हा इतकं दुःख होतं आणि असं वाटतं की दहा दिवस ते आपल्या घरी होते आणि आता दहा दिवसानंतर ती जागा इतकी रिकामी रिकामी होते. आधीच घर पूर्ण रिकामं रिकामं वाटतं. दोन ते तीन दिवस असं मनाला चैनच पडत नाही. आपल्या घरातलं एखादं व्यक्ती गावाला वगैरे गेल्यासारखंच फिलिंग्स येत असतं. आणि त्यातल्या त्यात लगेच हे डेकोरेशन वगैरे काढून ती जागा लगेच मोकळी वगैरे करायची, माझ्या मनाला खरंच अगदी पटतच नाही ते. तर मी ते दोन ते तीन दिवस डेकोरेशन तसंच ठेवत असते. आणि डेकोरेशन ह्यावेळेचं जरा बऱ्यापैकी पण झालेलं होतं, सो मला ते वाटलं की ठेवावं. आणि त्याच्या समोर उभं राहून मी दोन ते तीन ब्लॉग पण बनवले, तर ते बॅकग्राऊंडला पण अगदी सुंदर असं वाटत होतं. सो हेच कारण आहे की दरवर्षी मी म्हणजे गणपती बाप्पांचं जे काही डेकोरेशन आहे ना, तर ते लगेच काढून घेत नसते. ती जागा अशी मोकळी झालेली ना मला बिलकुल म्हणजे बिलकुल आवडत नसते. तर हेच कारण आहेत माझेवाले. सो चला तर आता आपण जाऊया थंबनेलवरती जे मी काही लिहिलं आहे ना, तर त्यावरती आपण जाऊया की वेदांतकडे माझं दुर्लक्ष होतंय का, म्हणजे जे काही मी डेली ब्लॉगिंग चालू केलेलं आहे ना, तर त्या डेली ब्लॉगिंगमुळे माझं वेदांतकडे दुर्लक्ष होतंय का. सो मी ह्या गोष्टीचा ना दोन ते तीन दिवस झाले माझ्या डोक्यात आहे ना हे चक्र सारखं फिरतंय की मी जेव्हापासून ब्लॉगिंग स्टार्ट केली, म्हणजे आता बघा ब्लॉगिंग स्टार्ट करायला मला झाले असतील आठ ते नऊ महिने झालेले आहे. सो त्या आठ ते नऊ महिन्यांमध्ये असं मला जाणवलं की माझं वेदांकडे दुर्लक्ष होतंय का. तर म्हटलं चला यावरती आपण थोडासा अभ्यास करूया. आणि मग नंतर मी माझ्या जे काही डेली रुटीनचं जे काही शेड्यूल आहे ना, ते एकदा रिमाइंड केलं. म्हणजे की बघा आता सकाळी जेव्हा साडेसात वाजता जेव्हा वेदांत जातो ना, तर त्या टायमिंगला मिस्टर जेव्हा बाहेर पडतात साडेसात वाजता, वेदांत पण बाहेर जातो. त्यानंतर जे काही माझे बेसिक कामं असतात, एक housewife चे काय कामं असतात हो, घरातली धुणं भांडी वगैरे हेच असतात ना. तर हे सगळं काही स्वच्छता वगैरे मी करून तर घेतच असते. त्यामध्ये तोडच नाही, कारण ते करायला घरामध्ये दुसरं व्यक्ती पण आपलं नसतं किंवा आपली एवढी कुवत पण नाही की घरामध्ये आपण बाई वगैरे लावू आणि मग ह्या गोष्टी होतील, बरोबर की नाही.
सो मला असं म्हणजे अ, जाणवलं की म- मी असं ॲनालिसिस म्हणता येणार आहे त्याला, जरा शांततेत विचार केला ह्या गोष्टीचा, की रोजची जी कामं आहेत ज्या टायमिंगवर हो करायची असतात ते त्या टायमिंगवरती तर माझी ती कामं तर होऊन जात आहे. त्यानंतर राहिला दीड दीड वाजेपर्यंत ही सगळी कामं मी करायचा प्रयत्न करत असते. म्हणजे दीड वाजेपर्यंत म्हणजे घरातली कामच नाही, तर मग माझं जे काही शूटिंग असेल, ब्लॉग शूट करायचा असेल, एडिटिंग असेल, अ, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे ना, मग थंबनेल बनवणं, म्हणजे व्हिडिओ शूट करणं फक्त महत्त्वाचं नाही आहे, तर आता एक ब्लॉगरला तर माहितीच आहे काय काय महत्त्वाचं असतं. सो ते मी दीडपर्यंत एनी how condition करण्याचा तर मी तो प्रयत्न करतच असते. पण मग अ, का बरं माझ्या डोक्यामध्ये हा प्रश्न आला असावा ना, मला हेच समजलं नाही. तर मग मला त्याचं असं उत्तर अ, असं वाटलं की मग बघा तुम्हाला वाटतंय का ते बरोबर आहे का, योग्य आहे की नाही. मला असं वाटलं ना की काय होतं ना, असे होते ना, अ, आपण एखाद्या गोष्टीची जर नवीन सुरुवात करतो तर ती जास्तीत जास्त चांगली होण्यासाठी आपण जरा ती म्हणजे त्या गोष्टीला आहे ना जास्त वेळ देत असतो, बरोबर की नाही. मग त्यामुळे काय होते की वेळ आपल्याला जरा कमी पडतो आणि मग असे वाटते की अ, आपल्या घरातल्या लोकांकडे ना म्हणजे आपल्या फॅमिलीकडे आपलं जरा दुर्लक्षच होते. पण असे काहीच नसते. मी तर म्हणजे पूर्णपणे अ, पूर्णपणे वेळ किंवा मग टाईम बॅलन्स करण्याचा मी प्रयत्न करतच असते आणि शक्यतो वेदांतकडे दुर्लक्ष होणार नाही याची काळजी मी घेतच असते. कसं असतं, आता आपण एक वर्किंग वुमन आहेत, म्हणजे आता बघा आम्ही housewife आहेत की नाही, तर घरून अ, असं म्हणता येईल आपल्याला की वर्क फ्रॉम होम असं आमचं चालू असतं. जे काही डेली व्लॉगिंग करतात ना लेडीज, जे काही आपल्या घरातलं क्लिनिंग वगैरे जे शेअर करतात ना housewife. सो आमचं कसं ना की एक वर्क फ्रॉम होम आहे की नाही, आणि त्याच ठिकाणी जर एखादी दुसरी लेडीज आहे ती बाहेर जाऊन जर जॉब करते आहे तर तिचं पण काम तेवढंच महत्त्वाचं आहे आणि आम्ही जे काही काही वर्क करतोय ते पण तर तेवढंच महत्त्वाचं आहे की नाही. मग माझ्या डोक्यात असा विचार आला की ज्या बायका बाहेर जाऊन जॉब करतात तर त्या पण तर इतका सफिशियंट वेळ आपल्या मुलांना देऊ शकत नसतील. सो त्यांचं पण तर काही बॅलन्सिंग असेल की नाही, की म्हणजे इतका वेळ आपल्या जॉबला द्यायचा आहे, इतका वेळ आपल्या घरातल्या क्लिनिंगला द्यायचा आहे, इतका वेळ आपल्या मुलांसाठी काढायचा आहे. सो मी पण त्याच पद्धतीने ट्राय करण्याचा प्रयत्न करते आणि मी ते अ, करते पण आहे. असं नाही आहे की मला जमत नाही आहे किंवा काही नाही आहे, असं नाही आहे. कारण की कसं आहे ना की एक डेली व्लॉगर जरी आपण आहे ना, म्हणजे अ, YouTubeवरती काम करणं काही सोपं नाही आहे. हे एका यूट्यूबरला चांगलंच माहिती आहे की YouTubeवरती काम करणं सोपं नाही आहे. म्हणजे डेली व्लॉगिंग करणं तर खरंच सोपं नाही आहे. डेली व्लॉगिंगमध्ये आपलं रोजचं रुटीन हे एनी how condition आपल्याला शेअर करायचंच असतं. आणि जॉबमध्ये कसं असतं की आठ तासाची आपली ड्युटी असते. सो एकही दिवस आपण सुट्टी घेतली तर पगार कट होतो, हो की नाही. आणि अ, सुट्टी काही काही ठिकाणी तर सुट्टीसुद्धा अलाउड नसते. आठ घंट्याची ड्युटी आपल्याला ही करावीच लागाय लागत असते.
तर मग हे त्याच प्रकारे आहे ना, जरी आम्ही घरी बसून काम करतोय, YouTubeवरती काम करते मी, पण मला म्हणजे व्हिडिओ रोजची व्हिडिओ अपलोड करणंच करणं आहे. तिला थंबनेल वगैरे व्यवस्थित लावणंच आहे. परत व्हिडिओ ही माझ्या टायमिंगवरती अपलोड करणंच आहे. समजा व्हिडिओ जर टायमिंग वगैरे चुकला किंवा दोन दिवसाचा गॅप जरी गेला तरी आपल्या चॅनलवर त्याचा इफेक्ट होत असतो. आणि डेली व्लॉगिंग करतोय याचा अर्थ असा नाही आहे ना की आम्ही टाईमपास करतोय किंवा नेटवरती, इंटरनेटवरती वगैरे असाच वायफळ वेळ घालवतोय, असे नाही. एक आपल्या फॅमिलीसाठीच इन्कम जनरेट कसं होईल याचाच विचार करून डेली व्लॉगिंग हे मी चालू केलेलं आहे. सो याचं मी कंपॅरिझन केलं, एक जी वर्किंग वुमन आहे म्हणजे जी बाहेर जाऊन जॉब करते आणि मी माझं कंपॅरिझन केलं की मी घरामध्ये बसून एक जॉबच आहे माझा. सो तो जॉब सांभाळून आणि जे काही माझं घरातलं वर्किंग आहे किंवा मुलाकडे लक्ष वगैरे देणं आहे, सो त्याचं मी बॅलन्स करते आहे ॲक्च्युली. तर ते कसं की बघा हार्डली अकरा वाजेपर्यंत मी सगळी कामं आवरून घेते पण आणि त्यानंतर मग माझे काही डेली व्लॉगिंगचं शूट वगैरे असेल किंवा कॅमेरासमोर बोलायचं असेल डायरेक्टली, तर मग वेदांत यायच्या आधी मग मी त्या सगळ्या गोष्टी माझ्या सगळ्या काही आहे ना त्या पूर्णपणे करून घेत असते. आणि मग वेदांत यायच्या आधी मी एडिटिंग, थंबनेल म्हणजे व्हिडिओ पूर्णपणे माझी एक ते दीडच्या दरम्यानमध्ये माझी व्हिडिओ ही अपलोड होऊन जात असते. पण तरी असं कुठेतरी जाणवत होतं की नाही, माझं काही दुर्लक्ष वगैरे तर होत नाही आहे ना. जस्ट मी माझ्या हसबंडलासुद्धा हे क्लिअर केलं की दीपक, मी जेव्हापासून डेली व्लॉगिंग चालू केलं तर माझं वेदांकडे जरा दुर्लक्ष होतं आहे का? तेव्हा माझे हसबंड पण बोलले की नाही, असं काही नाही आहे. पहिले आधी कसं व्हायचं ना की फक्त घरातली कामं आणि मुलगा आला की फक्त मुलालाच वेळ देणं किंवा मग जास्तीत जास्त वेळ ॲक्च्युली वेदांतला दिला जायचा माझ्याकडून. आणि आता कसं झालंय ना की मला माझ्या घरातलं काम वगैरे सांभाळून वेदांतला वेळ द्यावा लागतो. सो तो येऊपर्यंत हे माझे सगळे काही बेसिक कामं आहे ते मी आवरून घेत असते आणि मग त्यानंतर आलेला सगळा काही वेळ आहे ना मग मी त्याला देत असते. मला त्याला वेळ द्यायचं म्हटलं म्हणजे किती हार्डली एखादा दीड तास द्यावा लागतो. त्यामध्ये त्याचं खाणं आहे, पिणं आहे, सगळं काही आहे ते बघावं लागतं. आणि झालं चार साडेचारपर्यंत तर त्याचा क्लास असतो. चार साडेचार वाजता तो क्लासला जातो आणि मग त्यानंतर तो पाच साडेपाच वाजता मे बी तो क्लासवरून येत असणार आहे. तोपर्यंत मग काही चहा पाणी बेसिक वगैरे कामं असतात ती आवरून घेतो आणि मग त्यानंतर त्याला आम्ही मोस्टली आता दोन ते तीन दिवसापासून सायकलिंग पण चालू केलेली आहे. मोठं ग्राउंड आहे तर तिथे मी त्याला सायकलिंगला वगैरे पण नेत असते. सो मला तरी असं वाटत नाही आहे की मी त्याला कुठेतरी कमी पडते वेळ देण्यामध्ये. मला परफेक्ट असं मॅनेजमेंट जमतंय. तरीही त्यामध्येही काही जर त्रुटी आढळत असतील तर ते सुद्धा मी म्हणजे काय म्हणतात त्याला ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करेल. आणखीन जास्त वेळ द्यायला त्या वेळ त्याला देण्याचा मी प्रयत्न नक्कीच करेल. आणि मग आता तुम्ही बघू शकता की संध्याकाळची वेळ झालेली आणि आम्ही वॉकला वगैरे सुद्धा आलेलो आहोत. तर सोबत वेदांतला पण घेऊन आलेले आहे. तेवढाच त्याला आम्हाला वेळ देता येईल किंवा त्याला हवेमध्ये जरा तो फिरला तर त्याचा पण फ्रेश माइंड राहणार आहे. तर या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार मी करतच असते वेदांबद्दल.
आणि राहिला टायमिंग त्याचा अभ्यासाचा, तर मला तुम्हाला खरं सांगते, मला वेदांतचा जास्त अभ्यास घेण्याची गरज पडत नाही. मी शक्यतो हा प्रयत्न करते की तो सेल्फ स्टडी कसा करेल यावरच माझा फोकस असतो. मी फक्त तुम्हाला सांगते, आठ दिवसातून एकदाच वेदांत सर्व काही नोटबुक वगैरे सगळं काही चेक करत असते. आणि लकीली मला क्लास टीचर पण खूप छान भेटलेले आहे, वेदांतच्या ज्या क्लास टीचर आहे त्या. सो मी त्यांच्याशी कॉर्डिनेट करत असते, फोनवरती बोलत असते की वेदांतचं कुठपर्यंत पोर्शन आलेलं आहे, वेदांत कुठे काही कमी पडतोय का, कोणत्या सब्जेक्टमध्ये वेदांत कमी पडतोय का, हे सगळं कॉर्डिनेट मी ऑलरेडी टीचरसोबत करत असते. फक्त स्टडीच्या बाबतीत जे आहे ना, तो एक माझा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे की मला असं वाटतं की वे-, म्हणजे जेवढं मुलांना सेल्फ स्टडीची जेवढी सवय होईल ना तेवढी चांगली, म्हणजे आपल्यावरती ते डिपेंड नाही राहिले पाहिजे. मग कसं असतं, आपल्यावर डिपेंड असलं की आपल्याला आपल्या हातातलं काम सोडून मग मुलांना वेळ द्यावा लागतो. सो तो वेळ आपण द्यायचा, पण हर्डली पाच ते सहा वर्षापर्यंत ठीक आहे. एकदा फर्स्ट स्टँडर्डपर्यंत जर मुलं गेले ना की त्यांना शक्य होईल तेवढा सेल्फ स्टडीचा सवय लावायची, अशी मला तरी म्हणजे असं माझं एक पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. बाकी बाकीच्यांचं तर काही माहिती नाही आहे. सो अशा पद्धतीने मी वेदांतला वेळ देत असते आणि जो काही माझ्या मनातला प्रश्न, मलाच पडलेला प्रश्न मी तो स्वतःच सॉल्व करून घेतलेला आहे. तर काय वाटलं तुम्हाला, माझे हे जे विचार आहे ते योग्य आहे की अयोग्य आहे? मी खरंच माझ्या मुलाला काही म्हणजे टाईम देण्यामध्ये कमी पडते का? तर चला आता संध्याकाळ होत आलेली आहे आणि आता बघते संध्याकाळच्या लाईट लाईट नाश्त्यासाठी काहीतरी बनवायचं आहे. वेदांतला पोहे खाण्याची इच्छा होती, सो आता मी इथे पोहे वगैरे बनवून घेते. आणि काय वाटलं तुम्हाला माझ्या ह्या ब्लॉगबद्दल? काहीतरी नवीन विषय घेऊन तर आलेलीच होती. ॲक्च्युली नवीन विषय नाही म्हणता येणार आहे तो, माझ्या डोक्यामध्ये जो प्रश्न आला होता तो तुमच्यासोबत मला शेअर करावासा वाटला, म्हणून मी तो तुमच्यासोबत शेअर केला आणि त्या प्रश्नाचं उत्तर माझंच मला मिळालेलं आहे. तरीही मी अजून पूर्णपणे प्रयत्न करणार आहे माझं व्लॉगिंग कसं ॲडजस्ट करायचं आणि वेदांतला वेळ कसा द्यायचा आणि फॅमिलीला वेळ कसा देता येईल याचा मी नेहमी म्हणजे प्रयत्न करतच राहणार आहे. नवीन कामाची सुरुवात आहे, नवीन काम असल्यामुळे थोडा वेळ तिथे जास्त जातोय माझा आला, पण काही हरकत नाही, मॅनेजमेंट करायला एक गृहिणीला जमलंच पाहिजे, हो की नाही? सो चला आजच्या व्लॉगमध्ये एवढंच होतं. I hope आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.